भाजपाच्या महिला हळदी कुंकू मेळाव्याला आणलेल्या महिलांची 3 तास तंगडतोड. बसने आणले, नंतर वाऱ्यावर सोडले. कपिल पाटलांविरोधात तीव्र संताप. साडी वाटप, लकी ड्रॉ अशी आमिषे दाखवून भाजपाने शहापूरच्या मेळाव्यासाठी महिलांची गर्दी जमविली. मात्र मेळावा संपल्यानंतर महिलांना परत त्यांच्या गावी पाठवण्यासाठी कोणतीही व्यवस्था केली नाही. मेळाव्यासाठी बसने आणले, मात्र नंतर त्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आले. सायंकाळी गाव आणि घर गाठताना महिलांना 3 ते 4 किलोमीटरची तंगडतोड करावी लागली. भाजपाच्या बेशिस्त कारभारामुळे महिलांना 3 तास पायपीट करण्याचा मनस्ताप सहन करावा लागला. यामुळे केंद्रीय मंत्री कपिल पाटीलांविरोधात तालुक्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहापूर गोठेघर येथील साई भगवान लॉन्स येथे सोमवारी भाजपाच्या महिला मोर्चाकडून मोठा गाजावाजा करीत महिला मेळावा आयोजित केला होता. गर्दी जमवण्यासाठी हळदी कुंकू, साडी वाटप व लकी ड्रॉचे आमिष दाखविण्यात आले. दुपारी महिलांना बसने आणले. कार्यक्रमाच्या ठिकाणी मात्र महिलांसाठी कोणतीच सुविधा पुरवण्यात आली नाही. बसायला खुर्ची सोडा, साधी सतरंजीही नव्हती. पिण्यास पाणीही दिले नाही. संध्याकाळी कार्यक्रम संपल्यावर परतीसाठी गाडीची व्यवस्था केली नव्हती. भाजपाच्या नियोजनशून्य कारभारामुळे मेळाव्याला आलेल्या महिलांनी चांगलीच फसगत झाली. मिळेल ती गाडी पकडून त्यांना घर गाठावे लागले. अनेक महिला तर 3 ते 4 किलोमीटर पायी जात गावी गेल्या. गाडीची व्यवस्था न केल्यामुळे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या विरोधात महिला वर्ग तीव्र संताप व्यक्त करत होत्या. चेहरे बघून साड्या वाटप. मेळाव्याला आलेल्या सर्व महिलांना साड्या वाटप केल्या जातील असे सांगण्यात आले होते. मात्र चेहरे बघून 40 ते 50 महिलांनाच साड्या वाटल्या. लकी ड्रॉची बक्षिसेही कमी देण्यात आली. त्यामुळे महिलांचा अपेक्षाभंग झाला. त्यांना रिकाम्या हाती घरी परतावे लागले. मेळाव्याच्या ठिकाणीच भाजपा पदाधिकाऱ्यांना महिलांनी लाखोल्या वाहिल्या होत्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.